Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जळगाव शहरातील आकाशवाणी ते अजिंठा चौक मार्गावर आज दुपारी बाराच्या सुमारास एका भरधाव डंपरने रस्त्यावरून जात असलेल्या पाच वाहनांना जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात पाचही वाहनांचे मोठे नुकसान झाले असून एका वाहनावरील चालक गंभीर जखमी झालाय. मिळालेल्या माहितीनुसार दुपारी बाराच्या सुमारास पाळधीकडून भुसावळच्या दिशेने एक भरधाव डंपर जात होता. जळगाव शहरातील आकाशवाणी ते अजिंठा चौक दरम्यान असलेल्या नायरा पेट्रोल पंपजवळ डंपर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि तो पुढे जात असलेल्या वाहनांवर आदळला. डंपरची धडक इतकी जोरात होती की त्यामध्ये पाच वाहनांचे मोठे नुकसान झाले. या वाहनांमध्ये एका कारसह अनेक पिकअप वाहनांचा समावेश आहे. या अपघातामुळे घटनास्थळी मोठा गोंधळ निर्माण झाला आणि काही काळ वाहतूक कोंडी देखील झाली. या अपघातात एका पिकअप वाहनाचा चालक जखमी झाला असून त्याला तातडीने जवळच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्याची प्रकृती सध्या स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. अपघातग्रस्त वाहने रस्त्याच्या कडेला हटवण्यासाठी आणि वाहतूक सुरळीत करण्यासाठी नागरिकांनी मदत केली. भरधाव आणि अनियंत्रित डंपरमुळे ही दुर्घटना घडल्याचे परिसरातील नागरिकांनी सांगितले.
गेली की गर्दी कमी होईल ना. थांब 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 हँडब्रेक लागलाय. हा हा ना, उधर बैठा है ना बहुत.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.